छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला मशाल रॅली आणि दीपोत्सव करण्यात आला. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नांदेडमध्ये महिलांकडून मशाल रॅली काढण्यात आली. शहरातील गांधी पुतळा छत्रपती महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत मशाल रॅली काढण्यात आली. हातात मशाल घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान महिलांकडून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला.
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मी डॉक्टर विद्या पाटील, अ, जिजाऊ ब्रिगेडची रिप्रेझेंटेटिव्ह आणि आज आम्ही इथे मशाल रॅली आणि दीपोत्सव साजरा करतोय. अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करतो, जो सणासारखा असला पाहिजे, जणू काही दिवाळीच आपल्याकडे असली त्यानुसार आपण आज हे करायचंय. जरी आज आपण एवढे लग्न आहेत, पण तरीही महिलांचा उत्साह इथं बघतोय की खरोखरच म्हणजे आपल्या छत्रपतींना एक आदरांजली वाहण्यासाठी आज आपण दीपोत्सव तर केलाच आणि त्याचसोबत मशाल रॅली गांधी पुतळ्यापासून ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंत आपण महिलांचा उत्साह अगदी वाखाणण्याजोगा आहे. आणि उद्या तर अ, राजांची जयंती आहे, त्यानुसार तर भरपूर असे कार्यक्रमांची मेजवानी, भरपूर असं व्याख्यान देखील आहे आणि तीन महत्त्वाचे पुरस्कार आहेत, ज्यामध्ये जिजाऊ ब- ब्रिगेडचा पुरस्कार जो आहे तो रखमाबाई सावे पुरस्कार डॉक्टर स्मिताताई टेंगसे यांना जाणार आहे. मराठा भूषण पुरस्कार देखील आहे आणि सोबतच जिजाऊ रत्न पुरस्कार देखील. त्या तिन्ही मानकऱ्यांना देखील अ, आजच मी सलाम करते.